नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहे उन्हाळी वाळवणातील दुसरा पदार्थ म्हणजे पोह्यांची बॉबी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक किलो जाड पोहे घेतलेले आहेत. हे कांदा पोहे बनवतो आपण तेच पोहे आहेत आणि छान असे कडकडीत ऊन दिलेलं आहे मी. एक ते दोन तास असा चुरावतो, इथपर्यंत ऊन द्यायचं आहे आपल्याला. आणि छान निवडून घेतलेले आहेत आणि चाळून घेतलेले आहेत. जर तुम्हाला ऊन नसेल द्यायचं तर हे थोडेसे गरम करून घ्यायचे, छान असे क्रिस्पी होईपर्यंत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी हे. तर या भांड्यामध्ये आपण थोडे थोडे पोहे टाकून बारीक पावडर करून घेणार आहोत. तर आपण ह्या वाटीने टाकूया. तर इथे पोह्यांची पावडर करून घेतलेली आहे मी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. तर मोठं ताट घेतलेलं आहे आणि चाळणी घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही पावडर चाळणीमध्ये टाकायची आहे आणि चाळून घ्यायची आहेत. तर असे चाळून घेऊया आपण. तर हे आता आपण ह्याच भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ह्याच पद्धतीने आता आपल्याला सर्व पोहे बारीक करून घ्यायचे आहेत आणि चाळून घ्यायचे आहेत. तर पोह्यांची पावडर आपली बनवून झालेली आहे. या पद्धतीने बारीक बनवलेली आहे आणि चाळणसुद्धा काही निघालेलं नाही, बघू शकता तुम्ही, काहीच नाही आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पापड खार टाकायचा एक चमचाभर, लाल तिखट टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही तिखट करू शकता. परत थोडंसं टाकत आहे, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीने. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकूया. थोडं थोडं पाणी टाकून घेत आहे मी, एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही. परत पाणी टाकत आहे.
तर पूर्ण एक तांब्या पाणी लागलेलं आहे. परत दुसरं पाणी घेतलेलं आहे मी तांब्या भरून. तर परत आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मी मळून घेते. पोहे भिजवायला जास्तच पाणी लागतं, पोहे पाणी शोषून घेतात त्यामुळे. तर घट्ट गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर मी व्यवस्थित मळून घेते पीठ. तर पूर्ण दोन तांबे पाणी लागलेलं आहे. परत तिसरा तांब्या भरून घेतलेला आहे मी. आणि आपल्याला हे पीठ छान दोन्ही हाताने मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नाही करायचं, नरम मळून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने मी छान मळून घेते. तर या पद्धतीने आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर पोह्याचं पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि पूर्ण तीन तांबे पाणी आपल्याला लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दहा मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर आपण बघूया. तर दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. तर ह्या पद्धतीने असं मऊ पीठ मळून घेतलेलं आहे मी पोह्यांचं. आणि आपल्याला लागणार आहे साचा. तर साचा घेऊया आपण. तर इथे ही प्लेट घेतलेली आहे मी अशी. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि थोडासा गोळा घेऊन मळून घ्यायचा आहे. परत एका साईडला घ्यायचा आहे. हे छान आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या साच्यामध्ये प्लेट टाकायची आहे. तर प्लेट टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. असं छान आपल्याला दाबून भरायचं आहे व्यवस्थित ह्या पद्धतीने. तर इथे दाबून पीठ भरत आहे मी, ह्या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. तर साच्यामध्ये छान पीठ भरून घेतलेलं आहे दाबून आणि तेलाचा सुद्धा आपण काहीच वापर केलेला नाही. तर आता आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. झाकण लावून घेतलेलं आहे. तर इथे बॉबी बनवायला सुरुवात करत आहे मी आणि आपल्याला असं बोटाने तोडून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने बनवायची आहे आपल्याला. आणि छान आपल्याला काय करायचं आहे, एक एक बॉबी साईडला टाकून घ्यायची आहे. अशी सुट्टी सुट्टी म्हणजे ती एकमेकाला चिटकत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायची आहे छान व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही, अजिबात चिटकत नाही आहे. तर या पद्धतीने मी सर्व बॉबी तयार करून घेणार आहे.
तर इथे सर्व बॉबी पापड मी करून घेतलेले आहे आणि इकडच्या साईडचे सुकलेले सुद्धा आहेत आणि इकडे थोडेसे ओले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, दोन दिवस छान असं कडकडीत ऊन द्यायचं आहे. तर दोन दिवसानंतर दाखवते तुम्हाला पूर्ण वाळल्यानंतर. तर दोन दिवस छान कडकडीत ऊन दिल्यानंतर ह्या पद्धतीने आपली पोहे बॉबी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि साईजसुद्धा याची कमी झालेली आहे. तर तुम्हाला आता मी तळूनसुद्धा दाखवत आहे. तर चला आता आपण तळून बघूया. तर कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बॉबी टाकायची आहे. तर बॉबी टाकून घेऊया आपण आणि छान आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता डबल साईज झालेली आहे आणि आपल्याला काढून घ्यायची आहे पटकन. तर बघू शकता तुम्ही डबल साईज झालेली आहे. तर तर दोन तीन टाकून घेत आहे मी. झाऱ्यातसुद्धा बसत नाही एवढ्या मोठी साईज झालेली आहे आपल्या बॉबीची, त्यामुळे दोन तीन दोन तीन टाकून तळून घेत आहे. तर खूप छान आणि खुसखुशीत होते ही बॉबी पोह्यांची आणि साईज पण बघू शकता तुम्ही. ही साईज बघा आणि ही साईज बघा, किती फरक आहे आणि खूप छान खुसखुशीत आणि चविष्ट होते, हे बघू शकता.
तर हवाबंद डब्यात एक ते दोन वर्ष सहज टिकते ही बॉबी आणि खायला एकदम चविष्ट लागते, एकदम हलकी फुलकी होते. बाहेर अगदी मिळते त्याहीपेक्षा खूप छान लागते.
तर कशी झाली पोह्यांची नवीन रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.